व्हिडिओ नंबर एकशे एकोणपन्नास. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय आहे ते. आजचा विषय चांगला आहे मित्रांनो, शरीराविषयी आहे. बघूया. हार्मोनचं संतुलन वेळीच ठीक करणं आवश्यक असतं. कसं ते बघूया. हार्मोनच्या संतुलनात थोडीशी गडबड झाली तरी त्याचा परिणाम लगेच आपल्या भूक, झोप आणि तणावाच्या पातळीवर होतो. पुढे बघूया. असंतुलन याचा अर्थ असा आहे की शरीरात हार्मोन्स जास्त तयार होतो किंवा कमी होतो. ही समस्या वेळीच ठीक करणं गरजेचं आहे. काय ते बघूया. आपल्या शरीरात कार्टिसोल नावाचं एक हार्मोन असतं. तो आपल्याला एखाद्या धोक्याच्या स्थितीतून वाचवण्याचा संकेत देतो. Very good. या हार्मोन्समुळे हृदयाची धडधड, रक्तदाब आणि रक्तशर्करेच्या पातळीत वाढ होते. एका ताज्या संशोधनानुसार मोबाईल फोनच्या वापराने कार्टिसोलच्या वाढणाऱ्या स्तराविषयी चिंता व्यक्त केली जात आहे. यामुळे मेंदूच्या प्रीफ्रंटल प्रीफ्रंटल कॉर्टेक्सवर परिणाम होतो, ज्यामुळे निर्णय घेणे आणि तार्किक क्षमतेवर परिणाम होतो. निर्णय घेणे घेणे आणि तार्किक क्षमतेवर परिणाम होतो. आत्तापर्यंत असं समजलं जात असे की हार्मोन्सच्या संतुलनामुळे आत्तापर्यंत असं समजलं जात होतं की हार्मोन्सच्या संतुलनामुळे असंतुलनामुळे मूडमध्ये चढ उतार, सूज, मोनोपॉज, नपुसकता नपुसकता उंची कमी, अशक्तपणा, चयापचयाच्या क्रियेत असंतुलन आणि मुरुम अशा समस्या निर्माण होतात. खरं तर हार्मोन्स सगळ्या शारीरिक आणि मानसिक हालचालीवर नियंत्रण ठेवण्याचं काम करतो. पुढे बघूया काय आहे हार्मोन्स. हार्मोन्स एंडोक्राईन ग्रंथीपासून बनणारं एक रसायन आहे. हार्मोन्स हे एंडोक्राईन ग्रंथीपासून बनणारं एक रसायन आहे जे रक्ताच्या माध्यमातून शरीराच्या वेगवेगळ्या भागात पोहोचते. वेगवेगळ्या कार्यासाठी ते संदेशवाहकाचं काम करतात. Very good. हार्मोन्सच्या शोटाच्या वाढण्याने किंवा कमी होण्याने शरीरातील पेशींच्या चयापचयाच्या क्रियेवर परिणाम होऊ लागतो. बापरे. मानवी शरीरात साधारण दोनशे तीस हार्मोन्स असतात. Very good. काही हार्मोन्स दुसऱ्या हार्मोन्सच्या निर्मितीसाठी, स्रावावर नियंत्रण ठेवण्यासाठी सहाय्यक ठरतात.
वय अधिक तणाव वय अधिक तणाव, अयोग्य जीवनशैली, स्टेरॉइड औषधाचा अधिक सेवनाने, वजन कमी जास्त असणे आणि काही खास औषधं या सगळ्यांच्या हार्मोनच्या संतुलनावर परिणाम होतो. असंतुलनाची लक्षणं काय ते बघूया. अकारण वजन वाढणे, कमरेवर चरबी वाढणे, सतत थकवा जाणवणे, झोप न येणे किंवा अजिबात झोप न येणे, गॅस, पोटाशी संबंधित समस्या, तणाव, चिंता आणि चिडचिड वाढणे. दुसरं बघूया, केस खूप प्रमाणात गळणे, अवेळी पांढरे होणे आणि दाढी विरळ होणे. आणखीन बघूया, खूप जास्त तहान लागणे, थंडी वाजणे किंवा उकडणे. असे हार्मोन्सचे असंतुलन झाल्यानंतर जे काही आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे बदल होतात त्याबद्दल मी काही तुम्हाला आवश्यक माहिती दिलेली आहे. तर त्यानुसार माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे मित्रांनो. आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.